नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत एकादशीच्या दिवशी भगरीची भाकर आणि त्याच्यासोबत बनवणार आहोत बटाट्याची सुकी चटणी. छान हिरवी मिरची टाकून बनवायची आहे आणि त्याच्यासोबत तडक्याचा ताक बनवायचा आहे. मस्त असा बेत आहे आपला. चला तर आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. आणि त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हे भगरीचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. 2-3 तास भगर भिजत घालायची पाण्यामध्ये छान, त्याच्यावर सुती कापडवर सोकून घ्यायची आणि नंतर मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची. आणि जेव्हा आपण भगर मिक्सरमधून बारीक करतो तेव्हा त्याच्यामध्ये 2 चम्मच साबुदाणा टाकायचा, म्हणजे भाकरी छान बनते आणि तुटत नाही. चला तर आता भाकरी बनवून घेऊ. पहिले भाकरी बनवण्यासाठी मी पीठ काढून घेते असं ताटामध्ये आणि थोडंसं ठेवून घेणार आहे, कारण आपल्याला भाकरीला बनवायसाठी पीठ पाहिजेच आहे. तर एवढं ठेवणार आहे आणि एवढं काढून घेतलं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि भाकरीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याने काय होते, भाकरी मोडत नाही. त्यासाठी आता मी थोडंसं गरम पाणी करून घेणार आहे गॅसवर. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी हे उतरून घेणार आहे गॅसवरून आणि भाकरीच्या पिठामध्ये टाकून द्यायचं. आधी थोडंच टाकणार आहे, लागलं तर अजून टाकल, पण आधी एवढंच टाकणार आहे, कारण भगरीला जास्त पाणी नाही पाहिजे भिजवायसाठी. आता पाणी गरम आहे त्याच्यामुळे मी असं सराट्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हाताने नाही मिक्स करायचं, नाही तर हात भाजतात मग. भाकरीचं पीठ मी असं मळून घेते आणि चांगलं चुरून घ्यायचं. थोडंसं गरम पाणी टाकते मी याच्यामध्ये अजून. जितकं जास्त भाकरीचं पीठ चोळलं तितकी भाकरी छान येते आणि फाटत नाही. आता एका भाकरीसाठी मी पीठ मळून घेतलेलं आहे मस्त आणि बाकीचं इथे बाजूला लावून दिलेलं आहे. आता बनवून घेणार आहे याची भाकरी. मस्त पांढरी शुभ्र भाकरी येणार आहे भगरीची. आता पोळपाटावर थोडंसं पीठ टाकून देणार आहे, म्हणजे खाली चिपकत नाही भाकरी. आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची आपल्याला. तुम्हाला जर पातळ हवी असली तर पातळ लाटायची, जाड लाटली तर जाड लाटायची. मी थोडी पातळच लाटणार आहे. लागलं तर थोडं पीठ अजून लावायचं.
भाकरी छान लाटून झालेली आहे आणि तवाही मी गरम करायला ठेवलेला आहे. आता भाकरी तव्यावर टाकून देते. असं पाणी लावून घ्यायचं याला वरतून असं भाकरीला. जशी आपण ज्वारीची भाकरी बनवतो की नाही तशाच पद्धतीने बनवायची आहे. पाणी लावायचं. आता मस्त एका साईडनं होऊ देऊ, नंतर पलटून घ्यायची आहे. आता एका बाजूने भाजल्या गेलेली आहे. आता भाकरी मी पलटून देते. आता दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ व्यवस्थित. दुसऱ्याही साईडनं मस्त भाजलेली आहे. आता मी अशी पलटून घेते. भाकरी मस्त भाजलेली आहे, हे बघा मस्त कडक झालेली आहे. आता अशाच पद्धतीने मी भाकरी बनवून घेणार आहे सर्व. पहिली भाकरी आपण तव्यावरच भाजली, आता ही दुसरी भाकरी मी गॅसवर भाजणार आहे. अशा पद्धतीनं सगळीकडे भाजून घ्यायची व्यवस्थित. बघा कशी मस्त फुगलेली आहे. कडक भाजून घ्यायची मस्त. बघा कशी तयार झाली मस्त पांढरी शुभ्र भाकरी. भाकरी बनवून झालेली आहे. आता आपल्याला द्यायचा आहे ताकाला तडका. त्यासाठी आता मी आधी गॅसवर एक छोटी कढई ठेवून देते. एक चम्मच तूप टाकून घेते. तुम्ही तेलामध्ये दिला तरी चालते. आता इथे मी तूप टाकणार आहे. तूप तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता जिरं टाकून देते आणि जिऱ्यासोबतच हिरवी मिरची पेस्ट. आपल्याला दुसरं काहीच नाही टाकायचं याच्यामध्ये, कारण आपण हे उपवासासाठी बनवणार आहोत ना, त्याच्यामुळे. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला ताकामध्ये टाकून द्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तुम्ही याच्यात थोडीशी साखर टाकली तरी चालते. आता मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेते.
तयार आहे असं आपलं उपवासाचं फोडणीचं ताक. आता बनवायची आपल्याला सुकी बटाट्याची भाजी. ताक आणि भाकरी तयार आहेत. आता आधी मी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. 2 चमच तेल टाकलं. आता ते तापू द्यायचं मस्त तेल. तेल तापलेलं आहे, तर तेलामध्ये टाकते जिरं. जिऱ्यासोबतच टाकणार आहे थोडीशी हिरवी मिरची. आपल्याला थोडं लाल तिखटही टाकायचं आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे अर्धी वाटी दाण्याचं कूट. भाजून घेतलेले आहेत हे शेंगदाणे आणि मिक्सरला लावून घेतले. आणि 1 चम्मच लाल तिखट. आता हे सर्व भाजून घ्यायचं व्यवस्थित. सोबतच हे बटाट्याचे काप टाकून घेते. उकडून घेतलेले आहेत हे बटाटे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागते भाकरीसोबत ही सुकी भाजी. आता भाजीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करून घेणार आहे, कारण बटाटे उकडूनच घेतलेले आहेत आपण, त्यामुळे झटपट तयार होते ही भाजी. तयार आहे बटाट्याची भाजी. तयार आहे आपला उपवासाचा छान असा बेत. मस्त भगरीची भाकरी कडक कडक मस्त झालेली आहे. हे बघा, छान भाजल्या गेलेली आहे आणि त्याच्यासोबतच अशी सुकी बटाट्याची भाजी आहे आणि तडक्याचं ताक आहे. मस्त तुपाचा तडका दिलेला आहे आपण याला. मला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.